नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगमध्ये काही पदं आहेत, तर त्यासाठी काय क्वालिफिकेशन हवं आहे हे सर्व पाहणार आहोत. अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही 18 ऑगस्ट 2025 आहे. तर या संदर्भामध्ये डिटेल माहिती पाहण्या अगोदर पुन्हा एकदा आठवण करून देतो, आपला चॅनल जर अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि मॅक्झिमम लोकांच्या मध्ये शेअर करा. तर मित्रांनो बघा, वॅकन्सी कोणती आहे तर Standing Counsel एक वॅकन्सी आहे. वयाची मर्यादा जी आहे ते 55 years of age on the date of advertisement. Advertisement दिवशी जी काही जाहिरात आलेली आहे त्या दिवशी आपल्याला 55 वर्षाची मॅक्झिमम वयोमर्यादा दिलेली आहे. तर Standing Counsel याच्यासाठी बघा, advocate with at least 15 year of experience, वकील असावा प्लस त्याला 15 वर्षाचा एक्सपिरियन्स असावा in high court matters and with knowledge of Marathi would be eligible. मराठीतलं नॉलेज सुद्धा असावं, हायकोर्टमध्ये 15 वर्षाचा एक्सपिरियन्स असावा आणि preference will be given to the candidate with relevant experience as per the commission's criteria हे सुद्धा सांगितलेलं आहे. जॉब लोकेशन जे असणार आहे ते High Court of Judiciary at Bombay Bench at Aurangabad. तर इथं औरंगाबादला तुमचं जॉब लोकेशन असेल. आपल्याला अप्लाय जर करायचं असेल तर आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करावा लागेल आणि सिलेक्शन प्रोसेस जे असणार आहे ते आपल्याला इंटरव्ह्यूद्वारे आपली सिलेक्शन प्रोसेस असेल. क्वालिफिकेशननुसार जे कोणी इलिजिबल असतील त्यांच्याकरता अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 18 ऑगस्ट 2025 आहे आणि अर्ज करण्याचा पत्ता जो आहे तो the Secretary, State Election Commission, first floor, New Administrative Building, Hutatma Rajguru Chowk, Madan Cama Road, Mumbai 400032 हा अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे. वेबसाईट ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती वेबसाईट mahasec.maharashtra.gov.in याच्यावरून आपल्याला मूळ जाहिरात डाउनलोड करता येईल. या व्यतिरिक्त आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही जाहिरात दिलेली आहे, तिथूनही आपण ती जाहिरात डाउनलोड करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.